पंजाबराव देशमुख रुग्णालयामध्ये एकाच वेळी 4 नवजात बालकांचा मृत्यू झालेला आहे. मुलांच्या मृत्यूचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. रविवारी रात्रीची ही घटना आहे. मात्र नातेवाईकांनी आता डॉक्टरांवरती संताप व्यक्त केलेला आहे आणि डॉक्टरांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे पालकांनी. शशांक चौरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. तर शशांक, काय तपशील?
नेमकं असं PDMC जे रुग्णालय आहे, पंजाबराव देशमुख रुग्णालय जे आहे, ते रुग्णालयामध्ये ग्रामीण भागातील लोक जास्त मोठ्या प्रमाणात तिथे उपचारासाठी येतात. आणि महत्वाचं हे आहे की हे आपल्या विदर्भातलं हे मोठं एक रुग्णालय आहे आणि या रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण येतातच. मात्र काल रात्रीची घटना झाली, त्या घटनेमध्ये नेमकं कारण काय हे स्पष्ट झालेलं नाहीये. डॉक्टरांनी ट्रीटमेंट झाल्यानंतर काही उपचार केल्यानंतर काही वेळातच ते बालकं दगावली.
बरं.
मात्र एक दिसत आहे की बालकांवर जे अंगावर जे चट्टे आहेत ते एकसारखे चट्टे, लाल कलरचे चट्टे आढळून आलेले आहे आणि ते सारखेच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नेमकं ट्रीटमेंटमध्ये काही चूक झाली का किंवा कशामुळे हे प्रकार घडलेला आहे याचा तपास आता पोलीस आणि PDMC चे जे डीन आहे आणि त्यांची जी चमू आहे ती करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि मात्र यामध्ये एक दुर्दैवी चारही मुलांचा हे मृत्यू झालेला आहे आणि नातेवाईकांनी या मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केलेला आहे आणि या संदर्भामध्ये पोलीस गाडगेनगर पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे.
हो,
आता चौकशी पूर्ण होईल आणि त्यानंतरच कळेल की नेमका हा उपचारामधला दोष आहे, डॉक्टरांचा दोष आहे की काय, कशामुळे हे मुलं जे दगावली आहे याचं कारण आपल्याला ते चौकशीनंतरच कळेल.
नक्कीच, निश्चित. नक्कीच शशांक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.